दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चार संशयितांना nashikroad police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने शिताफीने ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून 28 चाकू, कोयता, मिरचीपूड आणि दोरी असा मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. या कारवाईनंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेत समाधान व्यक्त केले. याबाबत माहिती देताना पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी सांगितले की nashikroad police ठाण्यातील गुन्हे शोध पथकातील कर्मचारी विशाल पाटील यांना माहिती मिळाली की गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास पळसेगाव टेंभीमळा येथील ज्ञानेश्वर गायधनी यांच्या शेतात काही इसम दरोड्याच्या तयारीत आहे. त्यानुसार गुन्हे शोध पथकाने मध्यरात्री छापा टाकून संशयितांचा शोध घेतला. मक्याच्या शेतात लपून बसलेले मुंबई कल्याण येथील रविकुमार भोई वय 27, शिवा विक्रम वैदू वय 36, जळगाव जिल्ह्यातील विष्णू शंकर भोई आणि आकाश गोपाळ वैदू हे चौघे ताब्यात घेण्यात आले. तर त्यांच्या सोबत असलेला श्याम विष्णू भोई राहणार सामनगाव रोड nashikroad हा अंधाराचा फायदा घेत पळून जाण्यात यशस्वी ठरला. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून 28 धारदार चाकू, एक कोयता, मिरची पूड आणि सुती दोरी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून ते दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी nashikroad police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, नितीन भामरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर अडणे, विशाल कुवर, समाधान वाजे, धीरज बीडकर, योगेश रानडे आणि निलेश कुऱ्हे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. या शिताफीच्या कारवाईबद्दल नागरिकांकडून पोलिसांचे कौतुक करण्यात येत आहे.
नमस्कार. काल nashik रोडचे आमचे डीबीचे पोलीस कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या PI Sapkale साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज अजित पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण 4 इसम आहेत ज्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण 5 लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील 2 आहेत राहणारे कल्याणचे आणि 2 आहेत राहणारे जळगावचे, असे 4 आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. त्या 5 आरोपींना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास 28 असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि त्या ठिकाणी एक तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचा होता असं प्राथमिक दर्शन दिसून येतो. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन्स खाली गुन्हा देखील nashik रोडला दाखल करण्यात आलेला आहे. याच्या बाबतीत फर्दर आणखी यांचे कोणी साथीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे. सदर चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही nashik रोडच्या डीबी टीमचं कौतुक करतो आणि त्यांना यथोचित बक्षीस देखील त्या ठिकाणी दिलं जाईल असं जाहीर देखील. धन्यवाद.
Dainik Bhramarसाठी nashik रोड प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, nashik.